नमस्कार, Namdar Layakमध्ये आपलं स्वागत आहे. Namdar Layakच्या दमदार न्यूज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. बुधवार दिनांक सतरा एक दोन हजार तेवीस रोजी मोहोने टिटवाळा मंडल महिला मोर्चा कार्यकारिणी नियुक्ती समारंभ महिला मोर्चा अध्यक्षा मोहोने टिटवाळा मंडल सौ सारिका नवनाथ पाटील यांच्या नेतृत्वाखाली माननीय श्री नवनाथ बाळाराम पाटील यांच्या निवासस्थानी आयोजित करण्यात आला होता. यावेळी कल्याण जिल्हाध्यक्ष माननीय श्री नरेंद्रजी नाना सूर्यवंशी, महिला मोर्चा कल्याण जिल्हा अध्यक्षा सौ रेखाताई चौधरी, मोहने मंडल अध्यक्ष माननीय श्री शक्तिवान भोईर, कल्याण जिल्हा सरचिटणीस सौ उपेक्षाताई भोईर, कल्याण जिल्हा सरचिटणीस सौ अर्चना नाना सूर्यवंशी, कल्याण जिल्हा सरचिटणीस प्रीती दीक्षित, कल्याण जिल्हा सरचिटणीस राजश्री पुरोहित, महाराष्ट्र प्रदेश सचिव सौ मनीषा केळकर, कल्याण जिल्हा सचिव सौ अपर्णा अनंता पाटील, विलास मामा रंदवे, कल्याण जिल्हा युवा सरचिटणीस श्री संदीप रतन पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस श्री रमेश कोनकर, सरचिटणीस मोहने टिटवाळा मंडल श्री अनंता पाटील, सरचिटणीस मोहने टिटवाळा मंडल श्री संतोष शिंगोळे आदी मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाला वॉर्ड अध्यक्ष श्री राजन पाटील, महिला वॉर्ड अध्यक्षा सौ जास्मिनताई पाटील, श्री कैलास पाटील, श्री अरुण सीताराम पाटील, श्री सुरेश पाटील, श्री गजानन पाटील, श्री कृष्णा गणेश पाटील, श्री पंडित पाटील, श्री कृष्णा नामदेव पाटील, श्री हनुमान पाटील, श्री दशरथ पाटील, श्री विष्णू घनसोळकर, श्री गंगाराम सुकर्या पाटील, श्री वासुदेव धर्मा पाटील, श्री संदेश पाटील, श्री मिनेश सलपे, श्री अरविंद पाटील, श्री अविनाश शत्रुघ्न पाटील, श्री जितू पाटील, कुमार सुमित पाटील, कुमार विनोद पाटील, कुमार रोहित पाटील, श्री हर्षद पाटील, कुमार युवराज पवार, कुमार हितेश पाटील, कुमार कुणाल पवार, साहिल तसेच नवनाथ बाळाराम पाटील यांची पूर्ण टीम उपस्थित होती. या कार्यक्रमावेळी मोहने टिटवाळा मंडलातील एकशे तीस महिलांनी प्रमुख पाहुण्यांच्या समवेत पक्ष प्रवेश केला.